नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण हिवाळ्यामध्ये अक्रोड खाण्याचे फायदे बघणार आहोत. मंडळी, आता नुकतंच हिवाळा सुरू झालेला आहे. तर मंडळी, सुकामेवा आरोग्यासाठी निश्चित फायदेशीर असतो, पण तो रोज योग्य पद्धतीने खाल्ला तर त्याच्या शरीराला लाभ देखील होतो. मंडळी, यातच असणाऱ्या पौष्टिक पदार्थाचा पुरेपूर लाभ शरीराला होतो. बदाम, अक्रोड, मनुका असे पदार्थ रोजच खावे असे तज्ज्ञ नेहमीच सांगतात. हिवाळ्यात तर हे पदार्थ खाणं विशेष पौष्टिक मानलं जातं, म्हणूनच तर या दिवसात सुकामेव्याचा लाडूही केला जातो. आता तुम्हाला लाडू न करता सुकामेवा नुसता खायचा असेल तर यापैकी अक्रोड हे कोणत्या पद्धतीनं खायला हवे जेणेकरून हे अधिक आरोग्यदायी ठरू शकतात, आता ते बघूयात. तर मंडळी, आता हिवाळ्यात अक्रोड खाण्याची योग्य पद्धत कोणती? मंडळी, अक्रोडमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि अँटी ॲसिड्स, व्हिटॅमिन ई आणि B6 फोल्ट असतात, जसं की मॅग्नेशियम, प्रोटीन्स, फायबर भरपूर प्रमाणात असतात. एका प्रौढ व्यक्तीने दिवसातून 2 ते 3 अक्रोड खाणं योग्य आहे. मंडळी, ते कशा पद्धतीने खायला हवेत आता ते जाणून घेणार आहोत. मंडळी, रोज रात्री झोपण्यापूर्वी एका विटामिन 2 ते 3 अक्रोड घ्या, ते स्वच्छ धुवा आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये भिजत घाला. दुसऱ्या दिवशी सकाळी रात्रभर पाण्यात भिजलेले अक्रोड उपाशीपोटी खा. असं केल्याने अक्रोड तर स्वच्छ होतातच, पण ते प्यायला अधिक हलके वाटतात. शिवाय यातील अँटीॲसिड्स वाढतात. जसं की मंडळी, अक्रोडचं दूध पिणेही दिवसात फायदेशीर ठरतं. यासाठी 3 ते 4 अक्रोड 5 ते 6 तास पाण्यात भिजत ठेवा. त्यानंतर ते मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्या. 1.5 कप दुधामध्ये अक्रोडची पेस्ट टाका आणि हे दूध उकळून घ्या. यामध्ये वेलची पूड, केशर आणि मध घालून घ्या. शरीर उबदार राहण्यास मदत होते. अक्रोडची पावडर तयार करा आणि ती वेगळ्या पदार्थामध्ये घालून खा. यामुळे अक्रोड खाण्याचं जसं की पुरेपूर फायदे शरीराला मिळतात. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही अक्रोड हे खाऊ शकता आणि तुम्हाला हिवाळ्यामध्ये याचा चांगला लाभ होऊ शकतो. तर मंडळी, ही होती अक्रोड संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.